ठरलं तर मग या मालिकेच्या बारा मार्चच्या भागामध्ये अर्जुन खूप चिडलेला असतो आणि तो आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती तो काही पॉईंट लिहून काढतो की ट्रक पकडला गेला तेव्हा तिथे संतोष होता, मग डॅडना अरेस्ट झालं, city C C T V फुटेजमध्ये काहीच नाही मिळालं. त्याचप्रमाणे संतोष आणि महिपतीचं कनेक्शन आणि संतोषला वाचवायला महिपती आला. हे सगळे पॉईंट लिहून काढल्यावरती सायली म्हणते हो हे पॉईंट अचूक आहेत, कारण जर का महिपती आणि संतोषचं कनेक्शन नसतं तर संतोषला वाचवायला महिपती इकडे रविराजांना घेऊनच नसते आले. यावरती अर्जुन म्हणतो आणि त्या रविराजांनी माझी प्रॅक्टिस बंद करण्याची मला धमकी दिली. यावरती सायली म्हणते नाही, कुठेतरी पाणी मुरतंय, आपल्याला संतोषचीच मदत घ्यावी लागेल. अर्जुन म्हणतो आपण त्याला विचारलं ना, पण मी त्याला अशा पद्धतीने विचारल्यामुळे तो आता काहीच सांगायला तयार नाही होणार. सायली म्हणते नाही, जर का सरळ आपल्याला एखादी गोष्ट मिळत नसेल किंवा सरळ घास घेता येत नसेल तर आपल्याला हात वाकडा करायलाच लागतो, आपल्याला संतोषला भेटायलाच लागेल, संतोषला भेटून त्याला वेगळ्या पद्धतीने आपल्याला हँडल करायला लागेल. अर्जुन म्हणतो हो, आणि या महिपती आणि साक्षी यांना आपलं घर फोडण्यापासून वाचवायला पाहिजे. असं म्हणत सगळं प्लॅनिंग करत दुसऱ्या दिवशी काय करायचं हे अर्जुन सायली ठरवतात. मग दुसऱ्या दिवशी सगळेजण ब्रेकफास्ट करत असताना अर्जुन जायला निघतो. सायली म्हणते थांबा मी पण येते. आणि ती म्हणते आई मी ना सगळी तयारी रात्रीच्या पूजेची करून ठेवलेली आहे, मी यांच्यासोबत बाहेर जाते, महत्त्वाचं काम आहे. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते तुम्ही दोघांनी नाश्ता तर करून घ्या. सायली म्हणते नको आई, उशीर होईल, ऑलरेडी आम्हाला उशीर झालाय. असं म्हणत सायली आता अर्जुनसोबत बाहेर पडते. त्यावेळेला मागून पूर्णाची टोमणा मारते, कसं आहे ना हल्ली काय विचारणं वगैरे हा परवानगी घेणं हे काही राहिलंच नाहीये, सांगायचं आणि मनमानी करत फिरायचं. यावरती अस्मिता म्हणते पूर्णाजी अगं राहू दे ग, आजकालच्या मुली त्या असंच करणार. असं म्हणत पूर्णाजी आणि अस्मिता सायलीला टोमणे मारत असताना सायली मागे वळून येते. त्यावेळेला आता मात्र इकडे प्रताप सुद्धा टोमणा मारायला मागे पडत नाही आणि तो म्हणतो पूर्णाजी अगं कुणाकडून तू अपेक्षा करती आहेस. त्यावेळेला सायली मागे फिरून येते आणि सायली म्हणते कसं आहे ना म्हणजे आज आपल्या घरावरती इतकं मोठं संकट ओढवलंय, त्यामुळे अस्मिताई म्हणतात त्याप्रमाणे मी फिरायला वगैरे काहीच चाललेलं नाहीये, तुमचा आमच्यावरचा विश्वास ढळलेला आहे आणि त्यामुळे आपल्या घरात फूट निर्माण पडत आहे. तितक्यात मध्ये अस्मिता म्हणते ए तू ह्या गोष्टी करू नको. सायली म्हणते अस्मिताई माझं बोलणं पूर्ण झालेलं नाहीये, माझं बोलणं पूर्ण होईपर्यंत मध्ये नका बोलू. सायलीने अस्मिताला चांगलंच खडसावलेलं असतं. अर्जुन हे पाहतच बसतो. सायली सांगते हाच विश्वास आमच्यावरचा परत मिळवण्यासाठी आम्ही दोघंजण जीवाच्या आकांताने प्रयत्न करतोय आणि त्याचसाठी फक्त आणि फक्त मी यांच्यासोबत चाललेली आहे. आपलं घर टिकावं, आपल्या घरामधली फूट पडू नये यासाठी चालले आणि त्यासाठी मला काही करायला लागलं तरीसुद्धा मी मागे हटणार नाही. जोपर्यंत खरा गुन्हेगार सगळ्यांच्या समोर आणून आम्ही जे बोलतोय ते सत्य आहे हे सगळ्यांना सिद्ध करत नाही, आम्ही गप्प बसणार नाही, असं म्हणत सायली सडेतोड उत्तर देऊन तिकडून निघून जाते. अर्जुनला सायलीचा हा अंदाज खूपच आवडतो. आता मात्र अर्जुन आणि सायली दोघंजण संतोषच्या घरी येतात. आता इथे मात्र खूप मोठी गोष्ट घडणार असते. संतोष ज्या वेळेला दार उघडतो त्यावेळेला अर्जुन सायलीला समोर बघत तो आता हादरतो आणि तो पटकन दार बंद करायला लावतो. अर्जुन सायली असं त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, पण संतोष मला काही ऐकायचं नाही आणि दार लावून टाकतो. मग आता इकडे सायली अर्जुन, संतोष ऐक ना, संतोष ऐक, आम्हाला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. संतोष म्हणतो मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये, मला मगाशी मार दिला तेवढा खूप झाला, आता मला पुन्हा मार खायचा नाहीये. अर्जुन म्हणतो हे बघ संतोष, आमचा गैरसमज झाला होता, खरं तर तुला मारण्याचा माझा हेतू नव्हता आणि त्याचबद्दल माफी मागण्यासाठी आम्ही आलोय. सायली म्हणते हो संतोष दादा, आम्ही तुमची माफी मागायला आलोय, म्हणजे आमचा खूप मोठा गैरसमज झाला. नंतर बाबांनी सांगितलं की तुम्ही गेली दहा वर्ष आपल्या कंपनीमध्ये प्रामाणिकपणे काम करताय, तुम्ही असं काही करूच शकणार नाही. संतोष म्हणतो तुम्हाला जे काही बोलायचंय ते बंद दाराच्या बाहेरूनच बोला, मला तुमच्याशी बोलण्यात कायम इंटरेस्ट नाहीये, कारण परत तुम्ही मारलात तर मी कुणाकडे जाऊ, असं म्हणत संतोष दार उघडायला घाबरत असतो. त्यावरती सायली सांगते हे बघा संतोष दादा, खरं तर आम्ही खरंच माफी मागायला आलोय, तुमच्याबद्दलचा गैरसमज दूर झालाय, मग तुम्हाला आम्ही मारू का, एकदा आमचं म्हणणं तरी ऐकून घ्या. पण संतोष घाबरलेला असतो, कारण महिपतीने त्याला धमकवलेलं असतं की जर का कोणाला काही बोललास तर मग तुझं काही खरं नाही. त्यामुळे या लोकांशी नुसतं आपण बोललो तरीसुद्धा महिपतीने पाहिलं तर खूप मोठा गोंधळ होईल. सायली म्हणते ठीक आहे संतोष दादा, तुम्हाला आमच्याशी बोलायचं नाही तर आम्ही जातो. मग आता अर्जुन सायली तिकडून निघून जातात. संतोष हळूच दार उघडतो आणि पाहतो दोघं नाही येत ना, आणि हुश्य करून दार लावतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन चिडलेला असतो, आपल्या कारपाशी येतो, सायली त्याच्या मागे येते आणि म्हणते नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. अर्जुन म्हणतो पण तो आपल्याशी काही बोलायलाच तयार नाहीये. सायली म्हणते मी तुम्हाला एक सांगू का, कधी कधी माणूस जे काही करतो ना त्यामागे बऱ्याचशा घटना या कारणीभूत असतात, त्यांना महिपतीने धमकवलं असेल. यावरती अर्जुन म्हणतो कसं आहे ना, या महिपतीला याच्या डिक्शनरीमध्ये किंवा याच्यावरती कधी संस्कार काही झालेलेच नाही आहेत ना. सायली म्हणते हे बघा, कधी कधी कसं असतं ना, समोर दिसतं तसं नसतं, माणसाची काहीतरी मजबुरी असते आणि त्या मजबुरीमध्ये माणूस आता चुकीचं काम करायला तयार होतो. संतोषची काय मजबुरी आहे, त्याला महिपतीने कोणत्या विषयी धमकावलंय किंवा संतोष हे काम करायला कसा तयार झाला, कारण इतका प्रामाणिक आपला माणूस हा असा कसा फितूर झाला, काहीतरी असणार आहे त्याची मजबुरी. आणि लगेच संतोषची मजबुरी आपल्या समोर दाखवली जाते.
संतोष तो दार वाजता तो दार उघडतो तर त्याची आजारी मुलगी आणि बायको घरात आलेली असते. त्याच वेळेला संतोष म्हणतो, काय म्हणाले डॉक्टर? तर आता ती सांगते, डॉक्टरांनी काही औषध दिले. आता संतोषच्या मुलीला बरं करण्यासाठी संतोषला पैशांची गरज असते आणि म्हणून नाईलाजाने त्यांनी महिपतीची मदत केलेली असते. पण आता इकडे सायलीच त्या मुलीची भेट घेत संतोषला मात्र कन्व्हिन्स करणार असते. तो मुलगा म्हणतो, बाळा तुला आता बरं वाटतंय ना? यावरती ती मुलगी म्हणते, हो, कसं आहे ना बाबा, आपल्याला जायचं आहे ना फिरायला लवकर. संतोष म्हणतो, तू बरी झालीस ना की आपण फिरायला जायचं. असं म्हणत तो तिला शांतपणे समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या जवळ येतो. संतोषला आपल्या मुलीबद्दल खूप वाईट वाटत असतं. इकडे अर्जुनला सायलीचं म्हणणं पटतं की नक्कीच संतोषची काहीतरी मजबुरी असणार आहे. सायली म्हणते, आपल्याला संतोषची पुन्हा भेट घ्यायला पाहिजे. संतोषची भेट घेऊन त्याचा नक्की प्रॉब्लेम काय आहे, त्याचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो का हे बघूया आणि मगच आपल्याला पुढचा मार्ग सापडेल. असं म्हणत सायली अर्जुन आता मात्र संतोषची पुन्हा भेट घेऊन संतोषला आता मात्र कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करणार असतात. पण त्याआधी नियती सायलीच्या हातूनच संतोषच्या मुलीचा बचाव करणार असते. इकडे आता प्रिया चिडलेली असते आणि म्हणते, या रविराज किल्लेदारला सँडी जाते काय प्रेम बिम बसले की काय, सारखं आपलं सँडी सँडी सँडी. आणि ती सँडीला कॉल करते. सँडी म्हणतो, हे बे बोल की. यावरती आता मात्र चिडलेली प्रिया म्हणते, बघ ही नाटकं आहेत ना ही रविराज किल्लेदार यांच्यासमोर करायची, ते तुला सारखं सारखं भेटायला बोलवतायत. यावरती सँडी म्हणतो, हो तर मी यायला तयार आहे की, काय प्रॉब्लेम काय आहे? प्रिया म्हणते, प्रॉब्लेम काही नाही आहे, तिथे येऊन काहीतरी पचकू नकोस म्हणजे झालं. सँडी म्हणतो, तू सांगशील तेच मी बोलेन. असं म्हटल्यावरती प्रिया त्याला सांगते, बघ मी जे बोलते तेच सांग, उगाच तुझ्या आगावगिरी करण्यामागे त्याला संशय नको यायला. तू लवकरात लवकर रविराज किल्लेदारला भेट आणि मी जे बोलते तेच सांग. असं म्हणत प्रिया आता इकडे आपण काय बोलायचं रविराज किल्लेदार समोर हे सगळं सगळं सँडीला सांगते. तोपर्यंत शिवरात्रीची महाशिवरात्रीची रात्रीची पूजा असते. सायलीने सगळी तयारी करून ठेवलेली असते आणि पूजेसाठी ती वेळेत परत येते. वेळेत परत आल्यावरती ती सगळं आता पूजेचं सामान चेक करते तर नेमका बेल आणायचा राहिलेला असतो. ती कल्पनाला म्हणते, आई माझ्याकडून ना नेमका बेल आणायचा राहिलाय तर मी पटकन मार्केटमध्ये जाते आणि पटकन बेल घेऊन येते. असं म्हणत असताना कल्पना म्हणते, नको तू कशाला चाललेली आहेस, मी एक काम करते ना, मी सांगते विमलला विमलला सांगते आणि मग ती बेल घेऊन येईल की. यावरती सायली म्हणते, नको विमलताईंना बाकीची सुद्धा कामं आहेत ना, तर मी आणते बेल. असं म्हणत सायली बेल आणायला जाते. कल्पना म्हणते, वेळेत ये बरं का, कारण आपल्याला खूप कामं आहेत. असं म्हटल्यावरती इकडे आता अस्मिता हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, हीच ती वेळ आहे, हीच ती संधी आहे की मला ताबडतोब आता या संधीचं सोनं करायला पाहिजे. असं म्हणत ती आता लगेचच प्रियाला कॉल करते. प्रियाला कॉल करून ती म्हणते, आहेस कुठे? अगं आजच्या दिवसाला तू तर आमच्या घरी असायला पाहिजे होतीस. यावरती प्रिया म्हणते, आज काय आहे? अस्मिता म्हणते, का गं विसरलीस का तू? आज महाशिवरात्र आहे आणि आम्हाला बेल आमच्या घरात नाही आहे, ते आणण्यासाठी सायली गेले, पण मला नाही वाटत की सायली इकडे लवकर येईल, त्यामुळे बेल घेऊन लवकरात लवकर तूच ये की आणि पुन्हा एकदा पूर्णाजीचं मन जिंकी. लगेच प्रियाला चांगला चान्स मिळतो. इकडे सायली बेल घ्यायला गेलेली असते, पण बेल घेऊन परत येताना सायलीसोबत खूप मोठी घटना घडणार असते आणि तोपर्यंत इकडे आता कल्पना वाट पाहत असते, कुठे राहिली सायली, म्हणजे आता सायलीला काय करावं. यावरती विमल सांगते, तुम्ही काळजी करू नका ताई, येईल ती लवकर. पण तितक्यात बेल घेऊन प्रिया मिरवत येते आणि सायली कशी कामचुकार आहे आणि माझ्यामुळे कशी काय तुमची हे झाली हे सगळं सांगत आता ती ताबडतोब बेल घेऊन येते आणि पूर्णाजी म्हणते, खरंच तूच ग तूच. तोपर्यंत अर्जुन येतो. कल्पना म्हणते, काय रे सायली कुठे? अर्जुन म्हणतो, माझ्यासोबत नव्हत्या त्या. तोपर्यंत सायली मात्र इकडे संतोषच्या मुलीचा होणारा ॲक्सिडेंट वाचवत असते. ती मुलगी आता चक्कर येऊन खाली पडते. सायली येते, ए बाळा ए बाळा काय झालं तुला, असं म्हणत सायली तिला वाचवते आणि आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊन ती ताबडतोब आता मात्र संतोषला बोलवते. या सगळ्यामध्ये प्रिया घरी येते. गुरुजी हा बेल घ्या, याच्यामुळे आपली पूजा अडायला नको असं म्हणत आता मात्र ती बेल देते. पूर्णाजी म्हणते, खरंच ग तन्वी, आज तुझ्यामुळे वेळेमध्ये पूजा झाली. इकडे पूजा आता सुरू करायचं गुरुजी म्हणतात, त्यावेळेला अर्जुन म्हणतो, पण पूजा ही अभिषेक हा जोड्याने करायचा असतो ना, मग मी एकट्याने कसं काय करायचा? पूर्णाजी म्हणते, आज तू एकट्यानेच करायचा आहे, तुझी बायको वेळेत आलेली नाही, त्यामुळे हा अभिषेक तू एकट्यानेच करायचा. अर्जुन एकट्याने अभिषेक करायला तयार नसतो, पूर्णाजी त्याचं काही ऐकायला तयार नसते. आता या सगळ्यामध्ये सायलीने खूप मोठा डाव साधलेला असतो, ते म्हणजे संतोषच्या मुलीचा जीव वाचवून संतोषचा विश्वास विश्वास संपादन केलेला असतो. या सगळ्या प्रकारामुळे आता संतोष सायलीला सगळं सगळं खरं सांगत महिपतीचा गेम उलटा करणार आहे आणि महाशिवरात्रीला आता मात्र महिपती विरुद्ध सायलीला पुरावा मिळणार आहे.